मित्रांनो, आज आपण लाईव्ह प्लॉटमध्ये आहे. हा जो प्लॉट आहे हा फुले संगम व्हेरायटीचा प्लॉट आहे आणि या प्लॉटचा जो कालावधी आहे तो साधारणतः एकशे दहा दिवसाचा आहे, म्हणजेच लांब व्हेरायटी आपण याला म्हणू शकतो. त्याचबरोबर या प्लॉटमधून जे उत्पादन निघते ते दहा ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन आपल्याला निघू शकतं. त्याचबरोबर हा जो प्लॉटची कंडिशन आहे यावर्षी आपण बघणार आहे की कशा पद्धतीची कंडिशन आहे हे तुम्ही शेंगा बघू शकता. याला मोठ्या प्रमाणात या प्लॉटला शेंगा लागलेल्या आहे. सोबतच तुम्ही कोणत्याही भागामध्ये जर मी या ठिकाणी गेलो तर चांगल्या पद्धतीच्या शेंगा मला या प्लॉटमध्ये लागताना दिसत आहे. कारण काय आहे की हा प्लॉट जो आहे ती व्हेरायटी जी आहे फुले संगम अतिशय उत्तम अशी व्हेरायटी आहे. परंतु या व्हेरायटीसाठी तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे की हे लांब व्हेरायटी असल्यामुळे पाण्याचा खंड तुम्हाला शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये पडू शकतो. त्यामुळे आपल्याला पाण्याची सोय असेल तरच तुम्ही फुले संगम या वाणाची निवड करू शकता. तुम्ही या ठिकाणी देखील बघू शकता की कशा पद्धतीचा लाग आपल्याला या व्हेरायटीमध्ये लागलेला आहे. तर ही अशा क्वालिटीची व्हेरायटी आपण या ठिकाणी मला दाखवू.